बघा मित्रांनो, आता भाजीपाला घेऊन आपण घराकडे निघालो आहे. बघा पिशव्या वगैरे दोन भरलेले आहेत. रजिस्टर मॅडमने तर काय एवढं एवढं टावेल घेतला, पिशवी आणली कुठे आहे तू पांढरी का? हा गाडीला काय तिथं काय हे करायचं काय, चो- चिवडा भरायचा काय तिथला हॉटेलमधला?
गाडीला
हा बघा अशा प्रकारे भाज्या गो- गोळा करून झालेल्या आहेत. आता आम्ही निघालो आहे घराकडं उद्यासाठी लागणारा भाजीपाला. बघा रजिस्ट्रार मॅडमने चप्पल कसा हातात घेतला आहे, बघितलं का मित्रांनो? तुम्ही बघू शकता. बघा
काट लागले का नाही त्याला?
बघा बघा बघा, चप्पल पायात घालते ती हातात नाही. बघितलं का?
आमच्यात हातात घेते ते.
बघा रजिस्ट्रार मॅडम आता पुण्याचा ना तुम्ही? <laughs>
राहिले हो का अजून? सारखं तीच बोलायला लागले ते पुण्यात.
बघा चप्पल हातात घेतला आहे रजिस्टर मॅडमनं. पिशवी गाडीला अडकून कोण येईल का?
पुण्याचा एका सुद्धा राहिलाय माझ्या.
नसतंय आता, हे आपलं गावठी आहे की गावठी शुभांगी. चला आम्ही निघालो आता या घराकड. कडकडेन चला, पाणी आहे सगळं, नाहीतर अडकायचं चिखलात अजून. भाऊ जाऊ का? <clears throat> उद्या करा पोळ्या, येतो. शेंगदाण्याच्या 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 असेल तर येता बघा. हा चला चला युट्यूब फॅमिली, आता आम्ही निघालो आहे घराकडे.
हो का एवढं काय काय
अजून कशा कशा घ्यायच्या का भाजी? काय
का नाही लाकडं घ्यायचे आता चला.
ए लाकडं कशाला रात्री शिजवायला? बघा मित्रांनो, रात्री त्याला जळण घेऊन जायचं आहे उंडे शिजवायला.
तुम्हाला काय गॅस आणतात का नाही का माहिती, नाही तर काय त्यात मारायचीच बारी आहे.
बघा आमची वहिनी आणि आमच्या रजिस्ट्रार मॅडम शुभांगी दोघी जण निघाले आहेत घराकडे.
हं. शेगडी जोडावं लागते ना.
<clears throat> अर्धा तास बी झाला नाही तुम्हाला येऊन, लगेच निघाला घराकडे. आणि शेतात जायचं, मला शेतात जायचं म्हण. कशाला
कुठं झालं नाही की अजून त्याला?
वहिनी तेवढी कुणाला पुरावं, घरी दहा माणसं आहे ती. आ, या आम्ही येणार आहे शेजारी पाजारी, आम्ही बी येणार जेवायला. चांगलं करा बरं का, टेस्टी एकदम. हा कोण तुम्ही माझा टेन्शन घेऊ नका, सुट कामावर असलं तुम्ही जेवायला येतो. हा तुम्ही होय आहे ती खाणार, मग आम्ही येत ना तुमच्याकडे.
पहिल्यांदा
मग मग तुम्ही आहे तर खाणार म्हणून आम्ही का हे करावं बघा, काम करावं. चला मित्रांनो, अशा प्रकारे भाजी गोळा झालेली आहे. आता आपण निघालो आहे घराकडे. अजून तुम्हाला संध्याकाळी व्हिडिओमध्ये दाखवतो कसे तयार करायची भाजीपाला, कसं उंडी करायचे. बघा दोघी जण येत आहे रजिस्टर मॅडम आणि आमच्या वहिनी भाजी गोळा करून.
अहो बस करा की.
चला बाय बाय.